श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जात असते त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धन धान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते. मात्र घरात सुखसमृद्धीसाठी अन्नपूर्णा देवी ही मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या दिशेला ठेवावी हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. घरात मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी? वास्तुशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये ठेवायची असेल तर त्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व दक्षिण आग्नेय कोपरा मधला भाग आहे. या दिशेला देवांचा वास असतो. म्हणूनच देवी अन्नपूर्णेची प्रतिमा येथे ठेवल्याने घरात सुख समृद्धी आणि सौभाग्य नांदते आणि जीवन आनंदी राहते. देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवता येईल. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कुटुंबात सुख शांती देखील नांदेल. जर तुम्ही स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती लावू शकत नसाल तर तुम्ही देवीची मूर्ती पूजागृहात लावू शकता. माता अन्नपूर्णेची रोज पूजा करावी. रोज देवीला मूग डाळ किंवा देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करा. त्यामुळे देवी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा कुटुंबावर राहते. म्हणून अन्नावर कधीही राग काढू नये. ताटावरून उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्याचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो, तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुले किंवा कोणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाला शब्द वाढत जातात आणि भांडणे सुरू होतात व कोणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घराचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणाने चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खात पीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काहीही बोलू नका.
अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कोणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. गरिबीमुळे काहीजण भाकरी, ब्रेड, वडे, समोसे अथवा लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात व शेवटी जमावाकडून मारही खातात. मांजरे व तत्सम प्राणी काही वेळा चोरून दूध पितात, म्हणून काहीजण त्यांना मारतात अथवा हुसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असले तरी त्या मुक्या प्राण्यांना काय समजणार? एखाद्याच्या तोंडाचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. त्यासाठी असे प्रकार करू नका. मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर बोलता येते, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसेच कुणाला कोणता सल्लाही देऊ नये. घर असो वा हॉटेल, लग्न मुंजीचा कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्राहुती दिली जाते व काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्यासाठी प्रथा आहे. मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी, हा त्यामागील हेतू असतो. अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलात सप्लाय करणाऱ्या हातात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्याचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय? अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक ठरतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. अतिथी देवो भव ही म्हणही त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरी, गाय व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जितावस्था येते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करत असतो. अपघात होत नाहीत व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तूही शांत राहते.
स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते. जेव्हा पृथ्वीवर अन्न किंवा धान्य नव्हते तेव्हा लोकांना भूक आणि तहान लागली होती. आनंद अनुभवण्यासाठी पृथ्वीवरील लोक भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाकडून प्रार्थना आणि अन्न शोधण्याचा प्रयत्न करतात. तथापि पृथ्वीवर भुकेने व्याकुळ झालेल्या लोकांची वाईट परिस्थिती पाहून भगवान विष्णू आणि ब्रह्म ध्यानस्थ भगवान शिवाकडे गेले. अन्नाच्या कमतरतेमुळे पृथ्वीवर लोक मरत असल्याची समस्या त्यांनी उघड केली. जेव्हा भगवान शिवांनी लोकांची परिस्थिती ऐकली तेव्हा ते पृथ्वीवर अवतरले आणि तिथे फिरले. मग देवी पार्वती, भगवान शिवाची पत्नी, यांनी देवी अन्नपूर्णेचे रूप धारण केले. जेव्हा भगवान शिव दुःखी होते, दुसरीकडे भगवान शिवाने स्वतःला भक्त म्हणून मुखवटा घातला. मा अन्नपूर्णा यांच्याकडून सर्व अन्न आणि आवश्यक गोष्टी मिळवल्या आणि त्या पृथ्वीवरील लोकांना दिल्या. तेव्हापासून लोक अन्नपूर्णा देवीची उपासना करू लागले आणि अन्नपूर्णा पूजा करू लागले आणि मा अन्नपूर्णाबद्दल कृतज्ञता व्यक्त करू लागले. शिवाय अन्नपूर्णा पूजेत विशेषतः काशी विश्वनाथ मंदिरात भगवान शिव अन्नपूर्णा मा अन्नपूर्णा यांच्या हातात एक वडगा ठेवून अन्न मागतात आणि ते लोकांपर्यंत पोहोचवतात. आपल्या देवाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे पार्वती माता होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणून दररोज घराघरात तिची पूजा केली जाते. आदी शंकराचार्यांचे अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही वाचला असेल, त्यात तिचे सुंदर आणि अर्थपूर्ण वर्णन केले आहे. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवले आहे, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव जागा होवो, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ, भुकेलेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. म्हणजेच काय तर तिने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा त्यामागे भावना असते. अन्नपूर्णा देवीबद्दल आख्यायिका. अन्नपूर्णा देवी संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. अन्नाचे महत्त्व शंभो शंकराला मान्य नव्हते. दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली. पार्वती म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णाच.
तीच निघून गेल्यामुळे जगात सर्वत्र हाहाकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले. शेवटी पार्वतीलाच दया आली आणि ती अन्नपूर्णेच्या रूपात काशीला अवतीर्ण झाली. तिने अन्नदान सुरू केले. भगवान श्री शंकरालाही मधली सगळी परिस्थिती अनुभवाला आल्यामुळे अन्नाचे महत्त्व समजले आणि ते स्वतः पार्वतीकडे भिक्षा मागायला आले. अन्नपूर्णेची पहिले मंदिर त्यामुळेच काशीला आहे. अन्नपूर्णा रूपाच्या उत्पत्तीबद्दल आणखीन एक कथा सांगितली जाते. भगवान शिव भिक्षेला गेलेले असताना एके दिवशी त्यांना भिक्षा मिळाली नाही. अर्थात तसे घडावे हे नारद मुनींची योजना होती. नंतर पार्वतीने स्वादिष्ट अन्न वाढून शंकरांना तृप्त केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवाने पार्वतीला तू अन्नपूर्णा असा आशीर्वाद दिला. अन्नाला अनन्यसाधारण महत्त्व आदी शंकराचार्य अन्नपूर्णा स्तोत्रात म्हणतात, भिक्षाम देही कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. म्हणजे कृपेचा आधार देणाऱ्या हे माते अन्नपूर्णे, तू मला भिक्षा घाल. अशा शब्दांनी या स्तोत्रातील प्रत्येक विचारांचा किंवा श्लोकाचा अंतिम भाग आढळतो. ही भिक्षा अन्नाची आहे, तसेच ज्ञानवैराग्याच्या सिद्धीसाठीही आहे. कारण सुयोग्य अन्न शरीराला मिळाल्यानंतर पुढील ध्येय उत्तम आणि बौद्धिक पद्धतीने पार पडते. जीवनात अन्नाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. समस्त प्राणी मात्र अन्नाशिवाय जगू शकत नाहीत. अन्न शरीराला शक्ती पुरवते आणि जीवनाची नवी उमेद सतत देत राहते. अन्न खाल्ले की शरीराला एक प्रकारचे समाधान मिळते. म्हणूनच अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले गेले आहे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणून अन्नदानाकडे पाहिलं जातं. तुम्हाला आठवत असेल, कर्ण हा दानशूर होता, पण त्याने अन्नदान केलं नाही म्हणून मृत्यूनंतर पुन्हा त्याला भूलोकी येऊन अन्नदान करावे लागले असे सांगितले जाते. घराच्या अन्नपूर्णेला समाधानी ठेवा. जी महिला अन्न बनवते आहे तिची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. तिने ते अन्न समाधानाने बनवले पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल, अन्नपदार्थ एक असतो, पण वेगवेगळ्या लोकांनी बनवला तर त्या अन्नाची चव वेगवेगळी असते. याचे कारणच हे की अन्न बनवणाऱ्यांच्या वासना आणि मनस्थिती त्या अन्नात उतरत असते. म्हणूनच घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानात ठेवले पाहिजे. असं म्हणतात, तुम्ही जर मनापासून अन्नपूर्णेची उपासना केली तर तुमच्या हातून तयार होणाऱ्या पाककृती उत्तमच असतील. उत्तम अन्न हे शरीराला समाधान प्राप्त करून देते. शुचिर्भूत होऊन अनादी वृत्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे आणि ते वातावरण घरातल्या सर्व लोकांनी निर्माण करून घ्यावे.
त्या अन्नात प्रेम असते, म्हणूनच आईच्या हाताचे अन्न आपल्याला सगळ्यात गोड वाटते. केलेला स्वयंपाक हा आपण प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो ही भावना करून जर केला तर तो अतिशय उत्तम होतो. म्हणूनच नैवेद्याचे अन्न हे अतिशय चविष्ट असते. जेवणारावर राग काढू नये. आपल्याकडे सांगतात, जेवणारावर कधी राग काढू नये, तो अन्नपूर्णेचा अपमान असतो. ज्या घरात अन्नाची नासाडी होते तिथे अन्नपूर्णा नाराज होते. म्हणून अन्नाची नासाडी करू नका, उतू नका, मातू नका, अन्नाची नासाडी करू नका. असे केले तर अन्नपूर्णेची कृपा सदैव आपल्यावर राहील. दुसरीकडे अन्नपूर्णेची पूजेच्या दिवशी अन्न वाया घालवणे चांगले नाही. असे मानले जाते की भक्तांना उपासमारीचा त्रास होऊ शकतो. ज्या दिवसाला अन्नपूर्णा असेही म्हणतात, कारण अन्ना म्हणजे अन्न आणि पूर्ण म्हणजे पूर्णता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.